बोलतोय नायकू माळी.
हं.
पाट- पाटील मॅडमनं लिंक दिली.
हं. पूजा पाटील.
मला. हा, पूजा पाटीलनं लिंक दिली. मी माझं जरा वजन थोडं वाढलं तर ब्याऐंशी किलो वजन होतं आणि शुगर भरपूर होती. शुगर म्हणजे सकाळी जेवणा अगोदर बावीस मिनिट, जेवणानंतर बावीस मिनिट, संध्याकाळी जेवणा अगोदर बावीस, परत जेवणानंतर बावीस, असं चार वेळा Insulin चालू होतं आणि टोटल मध्ये सात गोळ्या चालू होत्या. आणि शुगर काय कमी येत नव्हतं.
हं.
सुरुवातीला काय चारशे होतं, त्याच्यानंतर तीनशे झालं, पावणे तीनशे, हे कंटिन्यू राहिलं. सुरुवातीला गेलो त्या टायमात पंधरा पंधरा मिनिट मला Insulin दिलं होतं. परत दोन महिन्याला गेल्यानंतर आणि दोन मिनिट वाढवलं. असं पंधरा मिनिट पासून बावीस मिनिट पर्यंत वाढतच गेलं, कमी काय झालं नाही. आणि मग सर म्हणायचं, तुम्ही व्यायाम करत नाही, व्यायाम करायला पाहिजे, दोन किलोमीटर चार किलोमीटर चाललं पाहिजे. मग असं म्हणत असताना मी जवळजवळ पहिला तीन किलोमीटर चालायला चालू केलो, पाच किलोमीटर चालू, सात किलोमीटर चालत आलो, परंतु माझं शुगर नॉर्मल यायला काही नाव घेत नव्हतं. अडीचशे ते साडेतीनशे हे लेवल कायमच राहायची. मग आता पूजा मॅडमला भेटल्यानंतर मॅडमनं म्हटले, असं असं करूया, कमी होतंय तुमचं, काय हे नाही. तरी मी जरा व्यावसायिक असल्यामुळं मला ते कामाचं व्याप जास्त असायचं आणि ते वेळ मिळायचं नाही. आणि ह्यानं काय होतंय, एवढं आता औषध घ्यायला मी महिन्याला आठ दहा हजारचं औषध घेतोय आणि एवढं पथ्य करतोय, एवढं व्यायाम करतोय, परंतु काय कमी होत नाही. आता मॅडमनं काय सांगून कमी होणार असं माझ्या मनाला वाटायचं. बरं बघूया तर म्हटलं काय होतंय. तर लिंक दिली मॅडम, एक महिनाभर मी नुसतं लिंक बघायचं, तुमचं सांगितलेलं ऐकायचं आणि ते योगा करायचं, एवढंच केलं. कुठलं काय बाकीचं काय केलं नाही. <clears throat> एक महिना असं नुसतं बघतच होतो मी. ऑगस्ट मध्ये लिंक घेतली आणि ऑक्टोबर मध्ये मग मी जॉईन झालो. तर जॉईन झाल्यानंतर कमीत कमी दहा ते बारा दिवसात ना शुगर माझे नॉर्मल दाखवा लागले. ते इंजेक्शन आणि हे तसंच चालू होतं आणि हे औषध आपलं आहार संतुलन आहार घेत होतो. आणि घेत असल्यानंतर काय झालं, लेक्चर आठ दहा दिवस गेल्यानंतर माझं शुगर नॉर्मल नॉर्मल, माझं मला शंका यायला लागली की मला काहीतरी होतंय. पुढं अंधार आल्यासारखं वाटायचं, चक्कर आल्यासारखं वाटायचं, दिसायला कमी कमी दिसायचं. असं झाल्यावर मी लगेच परत डॉक्टराकडे दाखवायसाठी गेलो. गेल्यानंतर चेक केलं तर एकदम मायनस मध्ये, ज्या टायमात आपले नव्वद शंभर शुगर पाहिजे अशा टायमात पंचावन्न साठ असं दाखवलं. मग डॉक्टर पण घाबरले, कुठं आहे ती माळी, बोलवा त्यांना, साखर द्या, शुगर कमी झाली, काय झाले बघा, त्यांना बोलवा असं म्हणाले. तोपर्यंत जरा नाश्ता केलो आणि एकदा परत चेक केलं आणि परत केलं तरी सत्तर दाखवलं. एकाच दिवशी चेक करायच्या टायमात त्यांनी एक वेळा करायच्या मग घाबरून घाबरून तीन वेळा चेक केली. कमी एवढं कसं कमी आलं, एवढं कसं कमी मायनस मध्ये कसं आलं. परत मग ते पंधरा मिनिट दिले, बावीस मिनिटचं पंधरा पंधरा मिनिट करून औषध आणि दिले, डोस कमी करूया तुम्हाला आणि शुगर लई कमी झाले, काय केलं, एवढं कसं कमी आलं, एवढं कसं कमी. मी म्हटलं आता योगा करायला, सलाड खायला लागले, तुमचं जरा हे कमी केलंय म्हटलं, का ज्यूस खातोय आणि हे औषध चालू आहे त्याच्यामुळे सगळं म्हणजे शुगर कमी आहे, मला काही त्रास नाही म्हटलं. मग पंधरा पंधरा युनिट दिल्यानंतर आणि घरी आल्यानंतर आणि घ्यायला चालू केलं की आणि मला कमी कमी म्हणजे आणि अंधार यायचं चक्र असं वाटायला लागलं. मग ते रक्त चेक करायचं मी एक मशीनच आणलेलं आहे घरात बारकं म्हटलं. मग नॉर्मल मध्ये कमी दाखवल्यामुळे मग हळूहळू दोन्ही टाइमचं इंजेक्शनही बंद केलं. सात गोळ्या होत्या टोटल, सातही गोळ्या कमी केल्या. परंतु सगळं आता ओके आहे एकदम. वजन पण दहा किलो कमी आलंय दोन महिन्यामध्ये. दोन महिन्यामध्ये शुगर एकदम नॉर्मल आहे. गोळ्या सातही कमी केल्या डॉक्टरांनी, एकदम आराम वाटते. आता आपण कुठल्याही एका देवाला देवाला जायचं म्हटलं, देवाला जायचं तर कापूर नेलं पाहिजे, उदबत्ती नेलं पाहिजे, नारळ नेलं पाहिजे, प्रसाद नेलं पाहिजे. असं देव काहीतरी काहीतरी घेऊन गेल्यानंतर मग ते आपली भक्ती फुल असल्यानंतर मग ते आपल्याला प्रसन्न होणार आहे. परंतु असं शतायुषीमध्ये असं काही नाही. देवासारखं कुठल्यासारखं त्यांनी काही सुद्धा एक रुपयाची सुद्धा आशा नाही, कशाची सुद्धा काही मागणी नसतापैकी तुम्ही घेत चला म्हणते. फ्री मध्ये एवढं आहे तर एवढं घ्यायला काय गेलं. म्हणून मला असं वाटतंय की शतायुषाचा आभार मानावं इतकं कमीच आहे.
बर, अ, नाही मा- माळी सर, मला एक क्वेश्चन करायचं आहे.
हा, बोला.
आता की नाही, आता सध्या Insulin किती युनिट घ्यायला लागला?
हा. अहो, इन्शुरन्स घ्यायचं ब- बंद करून मी आता काहीतरी दीड महिना झाला, अजिबात एक इन्शुरन्स नाही, एक नाही, कोणचंच काय घेत नाही.
बर, Insulin पण बंद आणि साती गोळ्या पण बंद, बरोबर? हा हा, पण अ, हे करायला लागलाय, मध्ये रॅन्डमली चेक करायला लागलाय?
गोळ्या पण बंद. चेक करतो मी रोज सकाळी संध्याकाळी चेक करतोय. ते घरातच मशीन आणले मी. पूर्ण नॉर्मल मध्ये जेवणा अगोदरही करतोय, जेवणानंतरही करतोय.
हा, हो. ओके. म्हणजे एकदम ऑन पेपर रिझल्ट आहे बरं का यांचा सगळा. म्हणजे यांचा रिझल्ट आहे ना तो ऑन पेपर आहे.
हो हो.
अजून एक, किती वर्षापासून डायबिटीस होता तुम्हाला?
अगोदर काय झालं नाही, मला जरा पाय जळजळायला जरा असं व्हायला म्हणून मी दाखवायला गेलो. दोन वर्षानंतर मला माहिती पडलेलं दोन वर्षापासून.
हा, हे बघा, आम्ही पण म्हणतो तुम्हाला जेवढे वर्ष डायबिटीस आहे ना तेवढे महिने द्या. ही तर बरोबर आहे ना की यांना दोन वर्षामध्ये कळाले, म्हणजे आधी असणार आहेत प्री डायबिटिक एक दोन तीन.
हो, अगोदर असणार. पहिला पहिला गेलो होतो त्या टायमात चारशे होतं मॅडम.
हा हा, येस, ओके. खूप भारी रिझल्ट आलाय माळी सर तुमचा आणि तुम्ही काढलाय तो.
हो.
शतायुषी सगळ्यांनाच सांगत असते की तुम्ही करा म्हणून. एवढ्या आम्ही फोर्सफुली का सांगतो सगळ्यांना की लोकांचा पहिल्यांदा श्रद्धा विश्वास बघत नाही, बसत नाही. चारशे चारशे शुगर असताना बावीस बावीस बघा किती युनिट, अठ्ठ्याऐंशी युनिट Insulin घेत असताना, सात गोळ्या घेत असताना कुठल्या पण व्यक्तीला वाटणार ना की आम्ही एवढं करतोय त्याच्यानं होईना आता आणि ह्यांनी काय सांगायला, ह्यांनी काय डॉक्टर आहेत?
दिवसाला.
नाही.
हो.
त्याच्यामुळं लोक लवकर विश्वास ठेवत नाही, ते सत्य आहे. कारण माझ्यावरनच मी सांगते ना, मला गाडीभर प्रॉब्लेम असताना मी विश्वास ठेवायला तयार नाही. नायकुमारी सर त्यांना एवढ्या गोळ्या चालू असताना विश्वास ठेवायला तयार नाही. ही प्रत्येकाची मनस्थिती आहे. लाईफस्टाईल चेंज करून हा प्रॉब्लेम रिव्हर्स येतोय हेच माहिती नाही.
गोळ्या औषधं खाल्ल्यानंतर आपण बरे होतो हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे कुठल्याही कुणाचाही दोष नाही की तो किती काळ वेट करतोय, त्याला समजायला जेवढा वेळ लागेल तेवढा वेट करतोय. पण म्हणून तरी आम्ही म्हणत असतो की इन्शुलिनचे कितीतरी साईड इफेक्ट आहेत, त्यातनं वाचले की नाही. किती नायकू सर, तुमचं वय किती आहे?
माझं आता बावन्न आहे मॅडम रनिंग मध्ये.
हा, म्हणजे अजून निम्म राहिलंय हो, निम्म.
हो.
मग निम्म या इन्शुलिन, एवढे युनिट इन्शुलिन घेऊन एवढं लाईफ मिळालं असतं का? पॉसिबल नाही, इम्पॉसिबल.
अहो एवढं एवढं घेऊन सुद्धा मला समाधान नव्हतं. त्याने आता पंधरा युनिटचं बावीस केलं. थोडं थोडं प्रत्येक महिन्याला दोन युनिट, प्रत्येक महिन्याला दोन युनिट वाढायचं. आणि मी किती त्यांनी सांगतो दोन किलोमीटर चाला, मी सात किलोमीटर व्यायाम करून येणार. आणि अजिबात त्यांनी जे सांगतात त्यामध्ये सगळं प्रकारचं म्हणजे काय घरात अजिबात गोड खायचं नाही, चहा प्यायचं नाही. जे डॉक्टर सांगतात त्याच्यापेक्षा मी करेक्ट करत होतो. मी एवढं करून सुद्धा मला मायनस दाखवायचं सोडून प्लसच दाखवायचं. प्रत्येक वेळा दोन मिनिट जास्तच विनोदी यायचं.
हम्म. हो ना, कारण ते त्यांचा काही दोष नाहीये. आपण पूर्ण लाईफस्टाईल आणि जेवणाचा बॅलन्स.
हो.
मी तुम्हाला सांगू का, खूप लोक नायकू सर तुम्ही निदान एकच डॉक्टर केला असेल. मी अशा लोकांना भेटते, मी काल एकांना भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा प्रॉब्लेम आहे तो एक महिन्यात बरा व्हायला पाहिजे, नाहीतर त्यांनी डॉक्टर चेंज करणार, परत डॉक्टर चेंज करणार, परत डॉक्टर चेंज करणार.
हो.
डॉक्टरांचा काय, तुम्ही लाख डॉक्टर जरी केला तरी पण त्याला जेवढा वेळ पाहिजे तेवढा जर आपण त्यांना वेळ दिला नाही तर कोणच बरं करणार नाहीये.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी जे माहोल बॉडीमध्ये क्रिएट व्हायला पाहिजे ते जर केलं नाही तर आपल्याला तो पाहिजे तो रिझल्ट लगेच भेटणार नाही. तुम्ही सातत्यानं काम केलं म्हणून हा रिझल्ट आहे. त्यामुळे आपण पण एक गोष्ट मी तर प्रत्येकाला म्हणते, एखादं गोष्ट करायला लागलाय ना, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तुमच्यावर पहिल्यांदा ठेवा आणि मग ती गोष्ट करायला चालू करा, त्याच्यातून रिझल्ट भेटतो.
हो.
जर श्रद्धा नाही, विश्वास नाही स्वतःला, तर मग कुठलं कुठलं डॉक्टरांच्याकडे जावा, अगर कुठेही गेला तरी होत नाही. पण मी तुम्हाला सांगते, इथं फक्त न्यूट्रिशनची जोड नाही, फक्त योगाची जोड नाही, इथं पहिला माइंडसेटवर काम केलं जातं. आणि कॉन्फिडन्स आला या ना, एक महिना दीड महिना सप्टेंबर ऑगस्ट पासून सप्टेंबर पर्यंत त्यांनी चेक केलंय, खरंच आहे का, खरंच आहे का, खरंच आहे का.
हो.
नाही सर, माझी मजा सांगू काय, तुम्ही याच्यावर कसं चेक केलंय तसं मला तीन दिवस गेले होते फक्त, आणि तीन दिवस फिजिकलला गेले होते.
हा. हा.
लोकांनी रिझल्ट एक्सपिरियन्स शेअर करणार. हा एक्सपिरियन्स शेअर कोण आज केलाय त्याच्या जवळच मी दुसऱ्या दिवशी जाऊन बसणार आणि मी त्याला विचारणार हे खरं आहे का, कारण का की हे खरं आहे का, कारण असे अमेझिंग रिझल्ट. आता तुम्ही जसं सांगितलं ना तो रिझल्ट लोकांना पटतोय न पटतोय माहिती नाही. मग ते लोकांना काय वाटतंय, मला स्वतःला वाटायचं खरंच सांगत असतील हे.
हो.
मग मी उद्या दुसऱ्या दिवशी त्याच्या जवळच जाऊन बसणार, त्याच्या साईडच्या चेअरवर, आणि त्याला विचारणार. असं तीन चार दिवस गेले ना, तर चार दिवसामध्ये माझा हाच उद्योग होता. त्याच्यानंतर वीस दिवस गेले, वीस दिवस मी रोज हेच उद्योग करणार. कारण का की काल सांगितलेलं आज आहे, खरं आहे का, हे खरं आहे का? त्यामुळं लवकर विश्वास बसत नाही काही लोकांचा, कारण एकदा बसला तर तो मात्र परफेक्ट. आता मला कोण कितीही काही निगेटिव्ह जरी एवढंसं दिलं तर मी म्हटलं मला नका सांगू, कारण मी लय ट्रेनिंग केलंय आणि मी अकरा वर्ष झालं खाते, त्यामुळे या गोष्टी मला सांगूच नका, कारण मला काय रिझल्ट आलाय तो कोणी इमॅजिन सुद्धा करू शकत नाही, एवढा क्लास रिझल्ट आहे. जसं नायकू माळी सरांचा रिझल्ट एकदम सगळ्यांना इन्स्पायर करणार आहे. भारीपैकी त्यांनी काम केले.